नमस्कार. आज आपल्या क्लिनिकमध्ये आपल्या एक वर्षापूर्वी चिकनगुन्यातनं बरा झालेला पेशंट आलाय, तर त्याच्याशी आपण विचारूया त्याला त्यावेळेला कसा फरक पडला होता ते. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार. शारदा विश्वास लोखंडे.
बरं, गाव कोणतं तुमचं?
किर्लोस्करवाडी.
तुम्हाला काय त्रास झाला होता?
मला चिकनगुनियाचा त्रास होता. सांधे सगळे सुजले होते, ताप येत होता, काही खावंसं वाटत नव्हतं, उभासुद्धा राहायला येत नव्हतं मला. अशी अवस्था झालेली होती.
काय काय तुम्ही ट्रीटमेंट घेतली होती?
गावातील डॉक्टरांचं औषध महिनाभर घेतलं होतं. परत तिथं फरक पडेना म्हणून मिरजला औषध घेतलं, पण तिथूनही घरी आल्यानंतर डॉक्टर काय ते
तो त्रास तरी तुम्हाला कंटिन्यू होताच?
होय.
चिकनगुन्याचा दुखणं वगैरे चालूच होतं?
होय.
बरं, मग पुढे काय झालं?
पाहुण्यांनी आमच्या एक व्हिडिओ पाठवला. ती गावातील, आमच्याच गावातील अमित जाधव, जाधवच का?
बरोबर.
अमित जाधव यांचा होता. त्यांनाही चिकनगुनिया झालेला होता. त्यांनी कराडच्या डॉक्टर प्रवीण माने यांचं औषध घेतलेलं होतं. त्यांना बराच गुण आलेला होता, म्हणून त्यांनी विचारलं, आम्ही जाऊन त्यांना चौकशी केली तर त्यांनी आम्हासनी डॉक्टर प्रवीण माने यांचं नाव सांगितल्यानंतर आम्ही इथं औषध घेतलं आणि ते औषध घेतल्यानंतर 7 दिवसात मला बऱ्याच प्रमाणात फरक पडला आणि आता पूर्णपणे बरा झालेला आहे.
आता मागच्या एक वर्ष तुम्हाला काय त्रास झाला का?
नाही, हे आता दुखतं एवढंच, दुसरं काय नाही.
चिकनगुन्याचा काय त्रास नाही?
नाही.
Okay, thank you.
Thank you.